कौटुंबिक कार्यक्रमात एकत्र येणं हा पवार कुटुंबाचा अंतर्गत प्रश्न आहे, म्हणून एकत्र येणं ही महाराष्ट्राची परंपरा. शरद पवारांसोबतच्या बैठकीनंतर उपमुख्यमंत्री ajitpawar यांचा संजय राऊतांना टोला. कौटुंबिक कार्यक्रमात एकत्र येणं हा पवार कुटुंबाचा अंतर्गत प्रश्न आहे. पवार परिवार म्हणून एकत्र येणं ही महाराष्ट्राची परंपरा असल्याचं ajitpawar म्हणाले आहेत. पुण्यातील वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या बैठकीत शरद पवार आणि ajitpawar पुन्हा एकत्र आले आहेत. या संस्थेचे शरद पवार हे संस्थापक असून आपण ट्रस्टी आहोत, त्यामुळे आपल्याला एकत्र यावं लागतं असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. एकीकडे मनसे आणि शिवसेनेच्या युतीची चर्चा सुरू असताना आता लक्ष वेधलं गेलंय ते पवार काका पुतण्याच्या जवळीकतेनं. शनिवारपासून शिवसेना आणि मनसेच्या युतीची चर्चा आहे. अशातच सोमवारी पुण्याच्या साखर संकुलाच्या बैठकीला शरद पवार आणि ajitpawar एकत्र आले होते. महत्त्वाचं म्हणजे ही बैठक झाल्यानंतर वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या काही मोजक्या अधिकाऱ्यांसह काका पुतण्याची वेगळी बैठक पार पडली. साखर संकुलात तब्बल 2.5 तास काका पुतणे एकमेकांच्या शेजारी असल्याचं दिसून आलं. एकीकडे ठाकरेंच्या घरात युतीची चाहूल लागल्याची चर्चा असताना पवार काका पुतणे देखील एकत्र येण्याच्या मार्गावर आहेत का, याची चर्चा राज्याच्या राजकारणात जोर धरू लागली आहे. शरद पवारांच्या भेटीबद्दल बोलताना ajitpawar यांनी म्हटलं आहे की साखरपुडा कार्यक्रम पवार परिवारातील आहे, बाकीच्यांनी त्यावर चर्चा करण्याची गरज नाही. तो पवार कुटुंबियांचा अंतर्गत प्रश्न आहे आणि इतर ठिकाणी संस्था म्हणून हजर राहतो. रयत शिक्षण संस्था ही चांगली संस्था आहे, तिथे AIचा कसा वापर करता येईल यावर विचार सुरू आहे. आजची बैठक ही AI बाबत होती, ज्यातून शेतकऱ्यांचा फायदा होत असेल तर या गोष्टी केल्या आहेत त्या केल्या पाहिजेत. अशावेळी एकत्रित बसावं लागतं. सगळे इतर नेते पण एकत्र बसतात. काही विषय राजकारणापलीकडे बघायचे असतात. निवडणुका झाल्या आहेत, जनतेच्या काही अपेक्षा आहेत, माहिती विचारांची देवाणघेवाण करणं आपली संस्कृती आहे.
रयतची बैठक झाली, आजची बैठक, जयदादाच्या साखरपुड्यात तुमची भेट झाली. या सगळ्या भेटीकडे महाराष्ट्र एका अपेक्षेच्या नजरेनं बघतोय की पुन्हा तुम्ही एकत्र आहात. संजय राऊत तर म्हणाले की काका आणि पुतण्या एकत्रच आहेत.
ह्यामध्ये परिवारातलं साखरपुड्याचा कार्यक्रम असला तर परिवार म्हणून एकत्र येतात, ही महाराष्ट्राची संस्कृती परंपरा आहे, ही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. त्याच्यात बाकीच्यांनी फार काही चर्चा करण्याचं कारण नाही. तो पवार परिवाराचा अंतर्गत प्रश्न आहे, नंबर 1. नंबर 2, पवारसाहेब ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्या संस्थेमध्ये मी पण सदस्य म्हणून काम करतो किंवा ट्रस्टी म्हणून काम करतो. उद्याच्याला आम्ही तिथं जातो, ते उपमुख्यमंत्री म्हणून जात नाही. रयत शिक्षण संस्थेच्या ह्याच्यात डॉक्टर विश्वजित कदम, रामशेठ ठाकूर, ज्यांचे चिरंजीव प्रशांत ठाकूर भाजपचे आमदार आहेत, आपले दिलीप वळसे पाटील, अनिल पाटील कर्मवीर भाऊराव वारसदार, असे अनेक जण वेगवेगळे, मी सगळ्यांची नावं घेत नाही, असे अनेक मान्यवर त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यावर रयत 4.5 लाख सर्वसामान्य गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण देणारी संस्था आहे. इथं असणाऱ्यापैकी कुणी ना कुणी रयतमध्ये शिक्षण 100% घेतलं असेल आणि एक चांगली संस्था करमर अण्णांनी काढली. त्याचे पहिले अध्यक्ष चव्हाण साहेब होते, नंतर अध्यक्ष वसंतदादा झाले, आता पवार साहेब आहे. त्याच्यावर तिथं पण AIचा काय आपण वापर करू शकतो, नवीन शिक्षण कशा पद्धतीनं आपण त्या मुलांना मुलींना देऊ शकतो, त्याच्याकरता फंड्स कसे उभे करू शकतो, म्हणून ती मीटिंग होती. ती आपल्या मुलामुलींच्या भल्याकरताच होती. ती चर्चेमध्ये मी त्याकरता गेलेलो होतो. आज इथं झाली, हे पण AIच्या संदर्भातलं काम आहे. आता त्याबद्दल जर आम्ही शासनामध्ये काम करतोय, मी किंवा माणिकराव कोकाटे वगैरे बाकीचे मान्यवर, त्याच्यामुळं ज्याच्यातून राज्याला फायदा होणार असेल, राज्यातल्या शेतकऱ्यांचा फायदा होणार असेल, राज्याचं शेतकऱ्यांचं उत्पादन वाढणार असेल, राज्यातल्या शेतकऱ्यांचं पाण्याची बचत, खताची बचत होणार असेल, तर या गोष्टी केल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये देवाणघेवाण केली पाहिजे, ज्याला जी माहिती आहे ती माहिती तिथं दिली पाहिजे आणि त्याच्यातनं पुढं गेलं पाहिजे. ह्या तर गोष्टी कुठंच अडचणीच्या नाहीत ना. त्याकरता अशा वेळेस बसावं लागतं. आता अनेकदा पंतप्रधान पण इतर मान्यवरांना बोलवतात आणि चर्चा करतात. मुख्यमंत्री पण अनेकदा सर्व पक्षीय विरोधकांना बोलून त्या ठिकाणी चर्चा करतात. काही विषय असे असतात की ते राजकारणाच्या पलीकडे बघायचे असतात. सगळ्याच गोष्टीत राजकारण आणायचं नसतं. सगळ्याच गोष्टीत आता निवडणुका झाल्या, भारत सरकारच्या झाल्यात, महाराष्ट्र सरकारच्या झाल्या, तिथं 5 वर्षाकरता सरकार आलं, इथं 5 वर्षाकरता सरकार आलं. जनतेला काही गोष्टीला आम्ही बांधील आहोत, आम्ही काही शब्द जनतेला दिलेले आहेत आणि त्याची पूर्तता करण्याच्या करता अनेकांच्या मध्ये काही अनुभवाच्या बद्दलचे बोल असतील, काहींनी अभ्यास केलेला असेल, काहींची अधिकची माहिती असेल, तर त्या माहितीची विचाराची देवाणघेवाण, माहितीची देवाणघेवाण करणं हे आपल्या महाराष्ट्राला 1 मेला महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे, 65 वर्ष महाराष्ट्राच्या निर्मितीला होत आहेत आणि ते महत्त्वाचं सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणा कसा असला पाहिजे हे चव्हाण साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही ह्या वेगवेगळ्या मिटिंगला मी तरी हजर राहिलो.
Bureau report, SBN Marathi, Pune.